दादा, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव अजाब शंकरगीर सोलंकी, मुक्काम चिखली माळोदे, तहसील काटोल, जिल्हा नागपूर.
बरोबर आहे. आणि या ताई आहे. ठीक आहे. आता हा आज आपण तुमच्याकडे हा डेमोचा रिझल्ट घेऊन आलो आहे, बरोबर आहे?
हो.
तर हा डेमो 5 दिवसापूर्वी आपण तुम्हाला दिला होता.
दिला होता तर ते आता झाडं निघाले.
तर हे कोणतं बियाणं आहे हे?
हे बियाणं आहे सरकी.
सरकी आहे, कपाशी आहे.
कपाशी. हो.
तर या कपाशीला या ग्लासमध्ये उगवलेलं आहे, या ग्लासमध्ये उगवलं नाही.
हो.
तर याला आपण धन्वंतरीचं कोणतं औषध लावलं होतं?
औषध. औषध लावलं होतं आपण हे तुमचे जे बटला पडले हा.
आरपीएस76. ही बॉटल, हा ही बॉटल लावली होती आणि हे बीजोरीच लावलं होतं.
हो. आणि ही बटल लावली होती. तर हे लवकर निघालं, हे निघायचंच आहे.
तर आता हा रिझल्ट तुम्हाला कसा वाटतो आता?
ह्या रिझल्ट फर्स्ट आहे. हे लावल्यानंतर निघालं.
आहे ना?
हे नाही लावलं आपण ते निघालं नाही.
निघालं नाही.
हां.
मग मला सांगा, तुम्हाला हा रिझल्ट पाहून काय वाटते? तुम्ही तुमच्या शेतामध्ये वापरणार आहात?
वापरणार हे औषध लावूनच आपण बीला लावलं तर हे असं उगवलं.
तुम्ही वापरणार 100%?
हो, 100.
बरं, इतर लोकांना काय सांगणार? त्यांनी वापरायला पाहिजे ना?
की हे हा, हे वापरलं तर बी निघते, नाही तर नाही.
म्हणजे कपाशीला सुद्धा आपण लावायला पाहिजे की नाही?
लावायला पाहिजे, लावायला पाहिजे.
बरं बरं, धन्यवाद.